Solapur महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी सोलापूर महानगरपालिकेने नवीन प्रभाग रचना जाहीर केलेली आहे. त्यानुसार प्रभाग क्रमांक 23ची लोकसंख्या आहे 39,842, अनुसूचित जाती 6485, अनुसूचित जमाती 1501. यामध्ये सलगर बस्ती सेटलमेंट भाग, Saint Thomas high school, Nirmiti Vihar, Ramling society, Bennur Nagar, Aditya Nagar, Rajaswa Nagar, Siddheshwar Nagar, RTO office, Pratapnagar, Soregaon गावठाण व परिसर. उत्तर देगाव सर्वे नंबर 174च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून म्हणजेच मनपा शहर हद्दीपासून पूर्वेकडे जुना बेलाटी रोडने TP 4 final plot number 36च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे कॅनलने व जुना शहर हद्दीने सलगर बस्ती येथील श्री सावंत यांच्या घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून ईशान्येकडे रस्त्याने सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 6 तुळजाभवानी किराणा दुकानच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून आग्नेयकडे सेटलमेंट फ्री कॉलनी येथील मरियाई मंदिराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे रस्त्याने सेटलमेंट फ्री कॉलनीमधील विठ्ठल रुक्माई मंदिराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने सलगर बस्ती पोलीस स्टेशनच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे रस्त्याने आदिशक्ती माता चौकापर्यंत, तेथून ईशान्येकडे वांगी रोडने हनुमान चौकापर्यंत. भैरूबस्ती पूर्व भैरूबस्ती येथील हनुमान चौकापासून दक्षिणेकडे रस्त्याने भैरूबस्ती येथील सुशील मराठी विद्यालयाच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे रस्त्याने भैरूबस्ती येथील घर नंबर 242च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे भैरूबस्ती येथील श्री शेख यांच्या घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने अक्षता लेडीज टेलर्सच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने नेहरू नगर येथील ब्लॉक नंबर 1ब/1च्या पश्चिमेकडील खुला प्लॉटच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे रामलिंग सोसायटी व भैरू वस्तीच्या सामायिक दुभाजक हद्दीने कोळी समाज सोसायटी ब्लॉक नंबर 15 ब च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच जुना शहर हद्दीपर्यंत, तेथून दक्षिणेकडे जुना शहर हद्दीने म्हणजेच इंदिरानगर रामलिंग सोसायटी सावली सोसायटीच्या सामायिक हद्दीने इंदिरानगरच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून नैऋत्येकडे जुना शहर हद्दीने अमृतनगर येथील मनपा निवासस्थान कोयना बिल्डिंग दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे पोल्ट्री फार्मच्या पश्चिम हद्दीने पोल्ट्री फार्मच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे कमला नेहरू नगरच्या उत्तर सीमेने सोनामाता नगर येथील ब्लॉक नंबर C2 सना सदनच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत. तेथून दक्षिणेकडे कमलानगर, नेहरूनगर, बहिरुपीनगर व सोनामाता नगरच्या समायिक हद्दीने म्हणजेच जुना शहर हद्दीने बहिरुपी नगर येथील घर नंबर 8च्या घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत. तेथून पूर्वेकडे व ईशान्येकडे मुख्य रस्त्याने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 465 विजापूर रोडवरील कुबेर टॉवर्सच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत. तेथून दक्षिणेकडे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 465 विजापूर रोडने सोरेगाव येथील मनपा जलशुद्धीकरण केंद्राच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत म्हणजेच शहर हद्दीपर्यंत. दक्षिण विजापूर रोडने सोरेगाव येथील मनपा जलशुद्धीकरण केंद्राच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापासून म्हणजे शहर हद्दीपासून पश्चिमेकडे शहर हद्दीने सोरेगाव सर्वे नंबर 180च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत. पश्चिम सोरेगाव सर्वे नंबर 180च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापासून उत्तरेकडे मनपा शहर हद्दीने सोरेगाव सर्वे नंबर 200च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत. तेथून पश्चिमेकडे शहर हद्दीने प्रतापनगर सर्वे नंबर 87च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत. उत्तरेकडे शहर हद्दीने देगाव सर्वे नंबर 113च्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत. येथून वायव्येकडे शहर हद्दीने देगाव सर्वे नंबर 161च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत. तेथून उत्तरेकडे शहर हद्दीने देगाव सर्वे नंबर 174च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत जुना बेलाटी रोडपर्यंत हा परिसर येतो.